नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत महाराष्ट्रात गट ड संवर्गांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 5 जून 2025 ते 24/2/2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तब्बल 357 पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. यासाठी तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या पदांसाठी पगार जो आहे तो दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो, तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ही पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विशेष म्हणजे परमनंट पद्धतीने ही पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य यांच्या मार्फत ही पदभरती केली जाणार आहे. ही पदभरती जी आहे ती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे केली जाणार आहे. गट ड संवर्गाची ही पदं या ठिकाणी परमनंट पद्धतीने भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी 57 तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयासाठी 300 पदांची भरती केली जाणार आहे. असे एकूण 357 पदं जी आहे ती परमनंट पद्धतीने महाराष्ट्रात भरली जाणार आहे. गट ड संवर्गाची ही पदभरती असणार आहे आणि यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, 5 जून 2025 पासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात केली जाणार आहे, तर 24 जून 2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तसेच 24 जून 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करू शकणार आहात. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता, राखीव प्रवर्गातील लोकांना 900 रुपये तर खुल्या प्रवर्गातील लोकांना 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहे. कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. यामध्ये मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर मार्फत एकूण 57 पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारींचे 30 पदं, आया 2, माळी 7 तर प्रयोगशाळा परिचरचे 18 पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. यामध्ये तुम्ही पगार देखील प्रत्येक पदासाठी बघू शकणार आहात. चतुर्थ श्रेणी कर्मचारी या पदासाठी 15,000 ते 47,600, आया माळी या पदांसाठी देखील 15,000 ते 47,600 प्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. तर प्रयोगशाळा परिचर या पदासाठी S6नुसार सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला 19,900 ते 63,200 प्रमाणे पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, प्रत्येक पदासाठी तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी पेमेंट म्हणजे पगार दिला जाणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय छत्रपती संभाजीनगर मार्फत देखील या ठिकाणी एकूण 300 पदांची बंपर भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारीचे 285 सर्वाधिक पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. या व्यतिरिक्त दाया, बॉयलर चालक, पानक्या, ड्रेसर, माळी, नाभिकसारखी महत्त्वाची पदं देखील भरली जाणार आहे. प्रत्येक पदासाठी S1नुसार तुम्हाला 15,000 ते 47,600 इतका पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. विशेष म्हणजे परमनंट पद्धतीने आणि त्याहून विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला जर जॉब करण्याची इच्छा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. बाकी संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला www.gmcaurangabad.com या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, ही तुमची शॉर्ट नोटीस होती. या संदर्भाची सविस्तर जाहिरात लवकरच या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या वेबसाईटवरती जाहिरात रिलीज केल्यानंतर लगेचच आपल्या चॅनलवरती या संदर्भाचा सविस्तर व्हिडिओ बनवण्यात येणार आहे. कशा पद्धतीने तुमची या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे, एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे, तुमचं वयाची काय अट असणार आहे, रिझर्व्ह कॅटेगरीचे म्हणजे राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी किती वर्षापर्यंत ते ॲप्लिकेशन करू शकणार आहे, या संदर्भाचे संपूर्ण अपडेट तुम्हाला सविस्तर जाहिरात आल्यानंतर दिले जाणार आहे. यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.